सांगलीतील समाजसेविका जयश्रीताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर चौसष्ट लाभार्थ्यांना मोफत चष्म्यांचे वाटप सांगलीच्या लोकप्रिय सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरामध्ये अनेक महिला व पुरुषांनी सहभागी होत आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली विशेष म्हणजे या शिबिरातील डोळ्यांच्या तपासणीपासून शस्त्रक्रिया व चष्म्यांपर्यंतचा सर्व खर्च स्वतः समाजसेविका जयश्रीताई पाटील यांनी उचलला होता त्यामुळे स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला तपासणीदरम्यान ज्यांना चष्म्याची गरज असल्याचं निदान झाले तर सर्व लाभार्थ्यांना आज चौसष्ट मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आले याप्रसंगी परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय सामाजिक कार्यात सदैव सा अग्रणी राहणाऱ्या जयश्रीताई पाटील यांच्या या उपक्रमाचं स्थानिक नागरिकांकडून आणि उपस्थित मान्यवरांकडून भरभरून कौतुक करण्यात आलं समाजाच्या आरोग्य सेवेतील त्यांचं योगदान प्रेरणादायी असल्याचं मतही यावेळी व्यक्त करण्यात आले जयश्रीताईं के बड्डे दिंक उनका शिबिता उनके शिबिर मी अम लोको चेस्मे भोपतिये हे ह हो उनका खू आभारे अभिनंदन हे ऐशीच उनके साथ अमारी विसात ऐशीच रहेंगी बोला थँक्यू मॅडम तुम्ही आम्हाला चष्मा दिल्याबद्दल आणि तुमचं उपकार आणि अभिमान आहे तुमचा एवढा मोठा आणि आम्हाला बरं वाटतं तुमचं आमच्या जे तुम्ही आहे सगळं हे बरं वाटतंय आम्हाला आणि तुम्ही आमचे पैसे घेतले नाहीत आणि आम्हाला मोफत तुम्ही चष्मा करून दिला आम्ही लोकांचे बघितलं असं काही बघितलं नाही मॅडम तुम्ही एवढं आम्हाला सहकार्य केला तुमचे ते धन्यवाद आणि मॅडम तुमचं आमच्या असेच पाठीशी राहा राहायला अभिमान तुमचा वाटतो आणि आम्हाला मोफत दिला धन्यवाद मानतो मॅडम यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमा झालेलं सगळ्यांना मोफत चष्मे मिळाले त्याबद्दल सगळ्यांना जयश्रीदाईंचा जयश्रीदाईंचा बड्डे होता म्हणून आम्हाला खूप आनंद मिळाला खेळामध्ये आम्ही भाग घेतला लय खुशी वाटली मला आणि <laughs> जयश्रीताईंनी आम्हाला मोफत चष्मी दिली आमच्या गणेश नागरमध्ये कार्यक्रम मस्त मी केला एवढा आमच्या गणेश नागरमध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम झाला म्हणून आम्हाला अभिनंदन आहे जयश्रीताई